नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आता आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कोबीचे पकोडे. तर आपण घेतलेला आहे कोबी, थोडासाच घेतलेला आहे कारण आपण दोन माणसांचेच भजी बनवणार आहोत. तर कोबी कापून घेतलेला आहे. तर माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे, कॅमेरा, आणि एका हाताने मी प्रोसेस करत आहे. तर आपण कोबी कापून घेतलेला आहे. कोबीचे पकोडे कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण एवढा मसाला घेतलेला आहे, बेसन पीठ आणि कोबी कापून धुवून घेतलेला आहे. तर आता आपण कोबी टाकत आहोत त्याच्यामध्ये, बेसन पिठामध्ये. हे आपण घेतलेलं आहे मीठ, हळद, जिरे, कापून घेतलेली मिरची, आलं कापून घेतलेलं आणि कोथिंबीर, लसूण हे आपण सर्व कापून घेतलेलं आहे आणि पाणी. तर आता बेसन पिठामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत. टाकून झाल्यावरती मिक्स करणार आहोत. तर खूप छान भजी बनतात, पकोडे बनतात. तर आपण बनवत आहोत कोबीचे भजी पकोडे. तर कोबी सहसा कोणी खात नाही, छोटे मुलं पण खात नाही आणि मोठ्यांना पण कोबी नको वाटतं खायला. तर असे भजे केले तर लक्षात पण येत नाही की ते कोबीचे भजे आहेत ते. आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पण बनवा, तुम्ही पण असंच मिक्सअप करून अशा पद्धतीनेच बनवा. आणि तुम्ही बघा की तुम्ही बनवून जर दिले ना खायला तर ओळखू पण येणार नाही, म्हणजे कोबीचे बनवले ते. मी दिले होते बनवून, तर मी विचारलं की भजी कसली बनली आहे, तर बोलले मुगाची भजी. म्हणजे लक्षात पण नाही आलं की कोबीचे भजी आहेत ते. तर खूप छान होता ते. थोडं थोडं पाणी टाकून आपण घालून घेतलेलं आहे. मीठ, मिरची, लसूण, जिरे, हळद, आलं कापून टाकलेलं आहे. बाकी सगळे मसाले टाकलेत, बेसन पीठ आणि कापलेला कोबी. पाणी टाकून थोडं थोडं आपण मिक्सअप तयार करून घेतलेला आहे.
पकोडे बनण्यास आपलं पीठ तयार आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण बनवत आहोत भजी पकोडी, कोबीची भजी पकोडी. पकोडे खूप छान बनतात ते आणि वेगळा पदार्थ आहे, त्याच्यामुळं बनवायला पण मज्जा येते. पकोडे पकोडे कोबीचे पकोडे. मिरच्या पण त्यातच टाकून घेतलेल्या आहे, उभ्या कापल्या आणि टाकल्या आहे त्याच्यामध्ये तेलामध्येच. आपले बनलेले आहेत कोबीचे भजी पकोडे, म्हणजे कोबीचे भज्यासारखे पकोडे आपले बनलेले आहे, तयार आहेत कोबीचे भजी पकोडे. आणि सोबत सॉस पण आहे. तर खूप छान बनलेले आहे. मिरचीला मीठ लावून घेतलेलं आहे, ज्या उभ्या कापलेल्या मिरच्या तळलेल्या आहेत त्या, आणि खूप छान बनले. तुम्ही पण थंडीचे दिवस आहेत आता, बनवून खा, खूप मस्त. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Bye bye.